वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सावली तालुका केमिस्टने केला फार्मसी डे मोठ्या उत्साहात साजरा. वृक्षारोपण काळाची गरज समजून वृक्षारोपण करून केला फार्मसी डे साजरा. औषधोपचार ही आरोग्य व्यवस्थेची कणा असली तरी त्या कण्याला आधार देणाऱ्या फार्मासिस्ट आहे. जागतिक फार्मासिस्ट दिवसाची स्थापना आंतरराष्ट्रीय फार्मास्युटिकल फेडरेशन FIP द्वारे 2009 मध्ये जागतिक आरोग्य सुधारण्यासाठी फार्मासिस्टच्या महत्त्वपूर्ण भूमिकेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि समर्थन करण्यासाठी करण्यात आली. हा दिवस जागतिक आरोग्य राखण्यासाठी आणि सुधारण्यात फार्मासिस्टच्या महत्त्वपूर्ण भूमिकेचा सन्मान करण्यासाठी 25 सप्टेंबर हा जागतिक फार्मासिस्ट दिवस साजरा केला जातो. सावली तालुक्यातील केमिस्ट आणि ड्रगिस्टच्या वतीने आज जागतिक फार्मसी डे साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी औषध निरीक्षक अधिकारी नालंदा उरकुडे, प्राचार्य डॉक्टर चंद्रमौणी, तसेच चंद्रपूर जिल्हा उपाध्यक्ष सचिन चिंतलवार, संघटक सचिव जयंत दांडेकर, उपाध्यक्ष प्रशांत जाजू, अनिल काळे मंचावर उपस्थित होते. मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. नंतर मान्यवरांच्या उपस्थितीत फार्मासिस्ट प्रतिज्ञा घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मान्यवर उपस्थितांकडून फार्मसीविषयी तालुक्याच्या केमिस्टना फार्मासिस्टचे समाजातील कार्य, महत्त्व, औषधी व्यापाराविषयी संकल्पना, व्यवसाय कसा करावा, रुग्णांसोबत कशा पद्धतीने बोलायचं, त्यांना ड्रगविषयी माहिती समजावून सांगणे या संदर्भात मोलाचे मार्गदर्शन दिले. नंतर वृक्षारोपण काळाची गरज समजून महाविद्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले आणि आभार रुचिता ताट कोंडवार यांनी मानले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा फार्मसी डे मोठ्या उत्साहात राष्ट्रपिता महात्मा गांधी महाविद्यालय येथे पार पडले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी केमिस्ट तालुका अध्यक्ष गजानन टोंगे आणि सचिव रवींद्र कोंडावार, सचिन खेडकर, कांचन शेंडे, ऋषाली बेजगमवार, सावली तालुक्याचे सर्व केमिस्ट आणि ड्रगिस्ट उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भसारकर, सावली.
मूळचे प्रसिद्ध व्यावसायिक, मेट्रो एजन्सीचे आमचे गिरटकरजी आणि त्याचप्रमाणे तुमच्या अतिशय कर्तव्यदक्ष असे तालुका अध्यक्ष श्री गजानन भाऊ टोंगे, रवी ताटकोंडावार आणि या ठिकाणी उपस्थित संपूर्ण फार्मासिस्ट बंधू आणि
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.